नमस्कार, Jayshankar maheshwari यूट्यूब चॅनेलवरती तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत. आपला आजचा विषय आहे होळी या सणावरती दहा ओळीचा निबंध किंवा होळी सणाची माहिती. तुम्ही जर चॅनेलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा. चला तर मुलांनो, आपला आजचा विषय आहे होळी सणाची माहिती किंवा त्या विषयावरती दहा ओळीचा सुंदर मराठी निबंध. एक नंबर, होळी हा भारतातील एक प्रसिद्ध सण आहे. हा सण फाल्गुन महिन्यात पौर्णिमेला येतो. दोन नंबर, या सणाला आपण शिमगा असेही म्हणतो. होळी हा सण दोन दिवस साजरा केला जातो. तीन नंबर, होळीच्या पहिल्या दिवशी होलिका दहन केले जाते. चार नंबर, या दिवशी लोक लाकडे गोवऱ्या गोळा करून होळी पेटवतात व होळीभोवती गाणी म्हणत नाचत प्रदक्षिणा घालतात व शेवटी बोंब ठोठावतात. पाच नंबर, या दिवशी भगवान विष्णूंनी अवतार घेऊन आपला भक्त प्रल्हाद याला हिरण्यकशिपू राक्षस व त्याची बहीण होलिकापासून वाचवले होते. सहा नंबर, होळीच्या दिवशी प्रत्येक घरी वेगवेगळे गोड स्वादिष्ट पदार्थ बनवले जातात. सात नंबर, होळीच्या दुसऱ्या दिवसाला धुलिवंदन किंवा धुळवड असं म्हणतात. आठ नंबर, होळीच्या पहिल्या दिवशी होळी पेटून वाईटाचा नाश केला जातो व दुसऱ्या दिवशी लोक एकमेकांना रंग लावतात.
नऊ नंबर, या सणाला रंगाचा सण असेही म्हणतात. शेवटचा दहा नंबर, हा सण आपल्याला प्रेम, एकता व आनंदाचा संदेश देतो. आपण हा सण सुरक्षित व उत्साहाने साजरा करूया. धन्यवाद. चला तर मुलांनो, तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंट्समध्ये नक्की कळवा व माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा व शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहील. Thank you. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये.